काल तर SITचे लोक ॲक्टिव्ह झालेले आहेत, सर्व कायदेशीर प्रक्रिया हे ते करून, तर त्यांना काही दिवस आपण देऊया, परंतु आरोपी मात्र हे अरेस्टच व्हायला पाहिजे लवकरात लवकर. आणि हे लोकांना एकदा ताब्यात घेतलं की कोणाकोणाचा काय काय रोल होता, 6 जणांचा रोल तर डायरेक्ट आहे, 1 जणाचा रोल मोबाईलवर आहे, आणि जे मेन आहे विष्णू चाटे त्याचा मेन आका दुसरा आहे, तर त्या आकाचे कनेक्शन आणि ते झालं म्हणजे आका सुद्धा 302 मध्ये येतात,
बरं, पण आकाची अनेक वेळा तुम्ही चर्चा केलेली आहे. या प्रकरणामध्ये आकांवरती आतापर्यंत पोलीस पोहोचलेत किंवा या सगळ्या तपास यंत्रणा पोहोचल्यात असं तुम्हाला वाटतंय का?
100% जातील, 100%.
हां.
आका नाही या देशातला कोणताही जो आरोपी असतो ना, पाताळात खाली गेला तरी धुंडाळून पोलीस आणू शकतो. पोलीस म्हणजे तुम्ही mumbai चे पोलीस जसे आहे तसे आपली सुद्धा पोलीस बळ हे चांगलं आहे. पोलीस बळावरती इतक्या लवकर म्हणजे अविश्वास दाखवणं गैर होईल असं मला वाटतं. आका बाका काका सगळे उचलून आणतील.
धनंजय मुंडे असं म्हणालेत की माझं सामाजिक आणि सगळं राजकीय जे आहे ते संपवण्यासाठीचा घाट असल्याचंही त्यांनी आरोप केलेला आहे.
हे बघा धनंजय मुंडे साहेब, राजकारण तुमच्या डोक्यात आहे. आता ह्या जिल्ह्यातल्या नाही maharashtraतल्या कोणत्याच माणसाच्या डोक्यात राजकारण नाही आहे. अरे बाबा, आमचं लेकरू गेलंय, त्या लेकरावरती ही किती वाईट मारलंय, ते जे आरोपी आहेत ते अटक करायचे, त्याचं पडलंय. आणि मग तिथून पुढं बघू ना, सगळे आरोपी एकदा अटक झाले आणि तिथून पुढं मग राजकारणाचं जे दुकान आपलं चालू करू. तुम्ही आम्हाला 2-4 शिव्या द्या, आम्ही तुम्हाला 2-4 देऊ. ते राजकारणाचा भाग नंतर झाला. आता राजकारण नाही, आता only focus on Santosh Deshmukh, Santosh Deshmukh, एकच मिशन संतोष देशमुख, बाकी काहीच मिशन नाही.
धनंजय मुंडे असंही म्हणालेत की तुमच्यासोबत ही संबंध आहेत वाल्मिक कराड यांचे.
माझ्या काय आर्थिक फार्थिक कसले काय संबंध नाही बाबा. माझे संबंध म्हणजे मित्रत्वाचे संबंध आहे. जसं धनंजय मुंडे साहेब तुमचे आणि माझे मित्रत्वाचे संबंध होते ना. संबंध म्हणजे सुमधुर संबंध, गुमधुर संबंध, अजून कोणते संबंध पाहिजे? त्याच्यामुळं माझं म्हणणं आहे ते इतर विषयाकडे तुम्ही डायव्हर्ट करू नका हो. हा विषय फोकस फक्त संतोष देशमुखचे आरोपी पकडण्यावर ठेवा.
पण तुम्ही CID चौकशी, SIT चौकशी.
माझे आणि त्याचे काय संबंध होते आणि याचे.